नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत Poplet fry. त्यासाठी हे सहाशे ग्रॅम Poplet आहेत, मीडियम साईजमध्ये स्वच्छ करून साफ करून घेतलेले आहेत. आता आपण हे मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी आलं लसूण कोथिंबीरचं जे वाटण केलेलं आहे ते लावणार आहे आपण. ह्याच्यात पण कोकम आगळ घालणार आहोत दोन चमचे, थोडी हळद, काळा मसाला, थोडंसं मीठ. आपण हे सगळं मिक्स करून घेऊन हे सगळं पापलेटला लावून घेणार आहोत. आता हे मॅरिनेटला आपण दोन तास ठेवून देणार आहोत. सगळं लावून झालेलं आहे आपलं. आता आपण Poplet fry आणि बोंबील फ्राय दोन्ही करणार आहोत. तर त्यासाठी आपण मॅरिनेट करून ठेवलेलेच आहेत Poplet मगाशी मसाला वगैरे सगळं लावून. आता त्यासाठी आपल्याला Fry करण्यासाठी आपण रवा Fry करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा, थोडं तांदळाचं पीठ, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि एकच चमचा मैदा घालायचा बाइंडिंगसाठी आणि थोडीशी हळद. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया मिक्स करून. आता हे सर्व आपलं मिक्स झालं आहे. आता आपण मॅरिनेट करताना सुद्धा मसाला मीठ वगैरे टाकलं आहे, त्यानुसार चवीनुसार ह्याच्यात पण मसाला आणि मीठ घालायचं. तर आपण ह्याच्यामध्ये Poplet घोळून घेऊया. आता आपण थोडं पॅनमध्ये तेल घालून घेऊया.
आपण कढीपत्ता ठेवूया, त्याच्यावर आपण Poplet ठेवूया. आता आपण हे पलटून घेऊया. आता हे आपले Poplet fry करून झाले आहेत, तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.